जिल्हा परिषद निवडणूक प्रचाराच्या शेवटच्या दिवशी अलिबागच्या आंबेपूर मतदारसंघातील शिवसेनेच्या उमेदवार rasika keni यांच्या प्रचारासाठी संपूर्ण मतदारसंघात motorcycle rally काढण्यात आली. shivsena raigad जिल्हाप्रमुख raja keni यांच्या नेतृत्वाखाली सामरी इथं रॅलीला प्रारंभ झाला. संपूर्ण मतदारसंघात फिरून दुपारी रॅलीची सांगता झाली. या रॅलीत शेकडो शिवसैनिक सहभागी झाले होते. मोटारसायकलला लावलेल्या भगव्या झेंड्यांमुळे वातावरण भारावून गेले होते. सहभागी शिवसैनिक जोरदार घोषणा देत होते. shivsena जिंदाबाद, आमदार महेंद्र दळवी आगे बढो, raja keni आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता.
गेल्या पंधरा दिवसामध्ये आंबेपूर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये शिवसेनेच्या तिन्ही उमेदवाराला चांगला असा भरघोस प्रतिसाद आहे आणि आजचा शेवटचा दिवस असल्या कारणाने आम्ही बाईक रॅलीचं आयोजन केलं आहे आणि या पूर्ण मतदारसंघामध्ये बाईक रॅलीचं आयोजन करून चांगला असा प्रतिसाद आहे. आता तुम्ही बघता की या बाईक रॅलीमध्ये तीन हजार शिवसैनिकांची बाईक रॅली आहे आणि जनतेने ही निवडणूक खांद्यावर घेतलेली आहे. कारण एका बाजूला घराणेशाही आणि सत्ता केंद्र असताना पेझारीमध्ये आज इथं शिवसेनेने मोठं आव्हान उभं केलेलं आहे आणि पूर्ण जनतेचं या विभागातून जनतेने ही निवडणूक स्वतःच्या खांद्यावर घेतलेली आहे आणि या मतदारसंघामध्ये तिन्ही सीट शिवसेनेच्या धनुष्यबाणावर भरघोस मताने निवडून येतील यातील मात्र शंका नाही.
अ, मतदारांचा प्रतिसाद तर तुम्ही माझ्या पाठी बघत असाल. आज हजारो बाईक माझ्या पाठी, युवक सगळे माझ्या पाठीशी उभे आहेत, त्याच्यामुळे मला कसलीच घाबरायची चिंता वाटत नाहीये. आणि इकडचे जे सत्ताधारी होते कित्येक वर्ष, ते निवडून यायचं आणि गायब व्हायचा हा त्यांचा धंदा होता. त्याच्यामुळे त्यांना लोकांनी कधीच नाकारलेलं आहे आणि या नवीन चेहऱ्याला म्हणजे सौ rasika raja keni या चेहऱ्याला प- लोकांनी चांगली पसंती दिलेली आहे.